अल्पावधीतच सर्वसामान्यांची आवड बनलेला ग्रामीण news channel Daksh Times twenty four live subscribe करून कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्या आणि सर्वत्र शेअर करायला विसरू नका. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, पाचपुतेंच्या दरबारात समाधानी झाली जनता. आमदार विक्रम पाचपुते यांचा पहिला जनता दरबार झाला यशस्वी. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंद्याचे विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांनी मोठा धाडसी निर्णय घेत जनता दरबार भरविला. यावेळी श्रीगोंदा मतदारसंघातून मोठ्या संख्येनं नागरिक व भगिनी आपल्या शंका कुशंका किंवा प्रलंबित प्रश्न घेऊन या ठिकाणी उपस्थित झाले होते. यावेळी सर्व विभागाचे अधिकारी ते सुद्धा मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर लाईव्हने आलेल्या नागरिकांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या.
काष्टी.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव नानासाहेब शिंदे, संभाजी ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष.
धनंजय शामराव पंडित काष्टी. विठ्ठल दामू निंबाळकर
तुम्ही आज जनता दरबारमध्ये कुठला प्रश्न मांडला होता?
आहे का या?
आज मी डी पाचशे अठ्ठेचाळीस या रस्त्यावरती बेशिस्त पार्किंग करून लोक शहरामध्ये खरेदीसाठी दोन दोन तास जातात आणि त्या ठिकाणी ॲक्सिडेंटचं प्रमाण, ट्रॅफिक जामचं प्रमाण अतिशय चक्काजाम होतं.
पोपट भिवा छत्तीसे बावरी. निखिल संजय इटापे बेलवंडी. मारुती तुकाराम शेला.
मग तुम्ही हा प्रश्न मांडल्यानंतर आमदार साहेबांनी संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना काय सांगितलं आणि काय विचारलं?
यानंतर आमदार साहेबांनी
सदाशिव दगडू पवार काष्टी. धनंजय शामराव पंडित काष्टी.
त्या ठिकाणी मीटिंग लावून हा विषय आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू असं त्यांनी सांगितलं.
पोपट भिवा छत्तीसे बावरी. निखिल संजय इटापे बेलवंडी.
पण त्याच्यामध्ये वेळोवेळी आम्ही पालिकेमध्ये जाऊन मुख्य अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्या ठिकाणी एक समस्या होती की नो पार्किंगचे जे काही बोर्ड असतात ते लावा, तर पालिकेने अद्याप लावलेले नाही. आता मॅडम हो म्हणल्या, ते पार्किंगचे जर नो पार्किंगचे बोर्ड लागले तर ज्या ठिकाणी ट्रॉफिक पोलीस असते आणि आर टी ओ असेल त्यांना रीतसर त्या ठिकाणी कारवाई करता येईल.
तुम्ही विचारलेला प्रश्न, त्यांच्याकडून आलेलं उत्तर, ह्या तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. नवीन आमदार आमचं नक्कीच काम करतील.
तुम्ही आणखीन कुठला विषय मांडलाय?
यामध्ये आम्ही प्रामुख्याने डी वाय बारा चारीला गेली दहा वर्ष झाले टेल आणि मध्य भागामध्ये पाणी येत नाही, त्या ठिकाणी पाणी यावं तर त्या ठिकाणी आमदार साहेबांनी सकारात्मक भूमिका घेऊन त्या ठिकाणी दुरुस्ती असेल किंवा नवीन चारीसाठी आम्ही प्रयत्न करू असे आश्वासन दिले.
अ, तुमचं नाव सांगा.
राजेंद्र तुकाराम पोकळे, प्रहार दिव्यांग संघटना श्रीगोंदा तालुका अध्यक्ष.
तुम्ही आज ह्या जनता दरबारमध्ये कुठला प्रश्न अ, त्या ठिकाणी मांडला होता?
श्रीगोंदा तालुक्यातील दिव्यांग बांधव येतात, त्यांना दिव्यांग भवन आम्हाला मिळालं पाहिजे, दिव्यांगासाठी स्वतंत्र रेशन कार्ड मिळालं पाहिजे, दिव्यांग बांधवांना जागा उपलब्ध करून घरकुल योजना मिळाली पाहिजे. शासनाच्या आदेशानुसार जे आमदार आहेत तो आमदार निधी असतो तो दरवर्षी दिव्यांग बांधवांना वाटला गेला पाहिजे. यासाठी आमच्या मागण्याचं निवेदन माननीय आमदार साहेब यांच्याकडे दिलेलं आहे.
मग त्यांनी याच्यावर उत्तर काय दिलं?
त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की आम्ही लवकरात लवकर तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावरती विचार करून नियोजन करू, असं आम्हाला उत्तर दिलं.
मग तुम्ही विचारला प्रश्न आणि त्याने दिलेलं उत्तर ह्या तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही आता तरी समाधानी आहोत, परंतु याची कारवाई होणं गरजेचं आहे.
अ, तुमचं नाव सांगा.
मी बापूसाहेब कर्डिले, कोळगाव.
अ, तुमचा आजचा जनता दरबारमध्ये प्रश्न काय होता?
महसूल खात्याशी संदर्भित संदर्भित माझा प्रश्न होता.
शरद शरदराव विनायक
एकोणीसशे चोपन्न पंचावन्नला ज्यावेळेस कलेक्टर साहेबांनी आदेश काढले होते की सतत दोन वर्ष ज्यांचा ज्यांचा जमिनीवर ताबा नव्हता असे संरक्षित कुळं कलेक्टरनी कमी केले.
सचिन शिवाजी भाऊसाहेब विठ्ठल भुजबळ हिरडगाव, शब्बीर रमजान शेख ताटीलोटा,
त्याच्या आदेशाच्या प्रमाणे गावातील एका मी एका याचं काढलं सात बारावरचं, त्याचं कुळ कमी करून टाकलं त्यांनी.
नानासाहेब गुलाब दरेकर हिरडगाव,
जमीन मालकाला जमीन मिळून गेली, परंतु आमच्यासारख्या गरीब माणसाच्या जमिनीवर अजूनही त्याचा कलेक्टरच्या आदेशाची अंमलबजावणी झाली नाही.
चंद्रकला
त्या संदर्भात मी प्रकरण घेऊन इथं आलो होतो, परंतु प्रकरण संदर्भात तिथं सर्कल आणि तलाठी नव्हते.
चंद्रकला सुभाष ओहोळ दुसरं नाम, शिवाजी परसराम गव्हाणे, शिवाजी शिंदे, मच्छिंद्र नाना कारंडे,
तहसील मॅडमनी सांगितलं की मी त्यांच्याकडून माहिती घेऊन तुमचं काम मार्गी लावते.
मग तुम्ही विचारला प्रश्न, परंतु अनुपस्थित असलेले अधिकारी, आमदारांनी दिलेलं त्याच्यावर खुलासा किंवा आवाहन, त्याच्यावर तुम्ही खुशी आहात का किंवा तुम्ही समाधानी आहात का?
आता त्यांनी मला सांगितलं की हे काम तुमचं करेल, माझा विश्वास आहे होईल काम.
कृष्णा शहाजी गायकवाड,
या जनता दरबारबद्दल काय सांगाल तुम्ही?
शरद
जनता दरबारामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांनी तलाठीपासून तर सगळे सर्कल स्थानिक लेवलचे जे प्रश्न आहेत ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील हे सर्व अधिकारी जर त्या त्या टेबलच्या त्या ठिकाणी जर असले त्या नागरिकांच्या कामात जागेवर होऊन जातील.
गंगाधर कोंडीबा खेतमाळी, मंदा संजय काळे,
ही जर ही सिस्टीम जर अशीच चालू ठेवली लोकांचे हेलपाटे ह्या तालुक्याला याचे बंद होतील.
मंदा सं
अ, तुमचं नाव सांगा.
परमेश्वर मारुती गिलके, मांडोगणवरून.
तुम्ही कुठून आलात? तुमचा आजचा जनता दरबारामध्ये प्रश्न काय होता?
आमचा दरबार जनता दरबारमध्ये त्रिदल सेनासाठी आम्ही की जे काही निवेदन दिलं त्याच्यातले एक प्रश्न जागेवरच आमचा सुटला इथं. धन्यवाद.
आजचा तुमचा जो तुमचा तुमचा आजचा प्रश्न काय होता?
आमचा आजचा प्रश्न असा होता की काही दिव-, बरेच दिवस झालेत, अं, एक जणांनी ती, अं, दोन वर्ष झालीत पैसे भरलेले, मोजणीसाठी त्यांचं काय रिपोर्ट काहीच दिला नाही. आज ते फॉलोअपला म्हणे उद्याच्याला आम्ही सगळी कारवाई करून तुम्हाला क्लिअर करून देतो.
कार्यालयाशी कुठल्या कार्यालयाशी संबंधित होता विषय?
कारण भूमिलेखा भूमी अभिलेखाबद्दल, परंतु आज जनते दरबारच्या माध्यमातून ती केस त्यांनी फॉलोअप केली. उद्याच्याला त्यांचाही रिपोर्ट ते देऊन राहिले. याच्यामध्ये धन्यवाद आहे. जनते दरबारमुळं आम्हाला भरपूर फायदा म्हणजे जनतेला भरपूर होतोय, याच्याबद्दल धन्यवाद. आणि
आजचा आजचा तुमचा प्रश्न आणि एकूण अधिकाऱ्यांनी आणि दादांनी दिलेलं उत्तर याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हां बोला. भरपूर समाधानी, भरपूर.
अ, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर विश्वनाथ पोकळे.
तुमचा आजचा प्रश्न जनता दरबारामध्ये कोणता होता?
भूमी अभिलेखला मोजणीचं कामासाठी अं, सरकारी मोजणी मी करून जे जुना नकाशाप्रमाणे न मिळता वाकडी तिकडी करून दिली तेवीस सालाला, आणि ती दुरुस्त सरळ व्हावा म्हणून माझं ते प्रश्न होता. आणि दुसरा प्रश्न, डिपॉझिट भरलेलं आहे मी दहा वर्षापूर्वी एम एस सी बीला, लाईट काही मिळाली नाही. सौर ऊर्जेची मंजुरी आली तेव्हा डिपॉझिट परत द्या, एवढे दोनच प्रश्न होते.
मग तुमचे प्रश्न मार्गी लागले?
हो, ती म्हणले साहेब म्हणले उद्या येऊन अर्ज द्या, आणि ही बी म्हणले इकडं अर्ज करा.
मग आज या जनता दरबारातून तुम्ही अ, तुमच्या मनानं समाधानी आहात का?
हो, समाधानी.
तुमचं नाव सांगा.
दिलीप विश्वनाथ पोकळे.
पोकळे. आणि अ, तुमचं गाव कोणतं?
गाव श्रीगोंदा गणपती माळा.
जनता दरबारामध्ये तुमचा आज प्रश्न कोणता होता?
माझा ह्या एम एस सी बीचा.
काय काय होता विषय?
माझी आर्थिंगची तार तुटलेली, आज त्याला तीन वर्ष झाली आहेत. दोन हजार बावीसला तुटली. दर आठवड्याला पंधरा दिवसाला विनंती करतोय.
तुम्ही आज जो प्रश्न मांडला त्यामध्ये मग त- त्यांनी काय उत्तर दिलं?
त्यांनी उत्तर दिलं उद्या ऑफिसला बोलवलंय मला फक्त. याच्यात माझी नि- अजून समाधान झाले नाही. जेव्हा काम होईल माझं तेव्हा माझी समाधानी झाली.
म्हणजे आजच्या ह्या जनता दरबारात तुमचा प्रश्न निकाली लागला नाही, त्याच्यामुळे तुम्ही समाधानी नाही आहात?
नाही. नाहीच, आज मी समाधान नाही.
अ, तुमचं नाव सांगा.
हौसराव तात्याबा धायगुडे.
अ, कुठल्या गावाला आलात तुम्ही?
रस्त्याबाबत.
आणि आजच्या जनता दरबारामध्ये तुमचा कुठला प्रश्न होता?
रस्ता बंद केलेला आहे, ते चालू करावा त्याच्याकरता.
अ, रस्ता तो कोणी केला होता बंद?
नामदेव दत्तो धायगुडे.
मग अ, आता आमदार साहेबांनी आणि संबंधित जे कोण अधिकारी होते त्यांनी काय सांगितलं?
त्यांनी सांगितले बाबा येऊ आम्ही पाव पाणी करून चालू करून देऊ, चार दिवसात करू चालू.
मग आता तुम्ही विचारलेला प्रश्न आणि अधिकाऱ्यांनी किंवा आमदार साहेबांनी दिलेलं उत्तर त्यात तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहोत.
अ, तुमचं नाव सांगा.
बबन दादा दळवे.
अ, कुठून आलात तुम्ही?
पारगावून.
आणि आजच्या जनता दरबारात तुमचा काय होता प्रश्न?
ते अं, खूप नाही, मोदीचे पैसे बंद झालेले. हा, ते फॉर्मा भरून दिलाय. हम्म.
मग आता अधिकाऱ्यांनी आणि आमदार साहेबांनी काय सांगितलं?
ते की महिन्या अखेर ही मिळते ना तुम्हाला.
मग अ, तुम्ही विचारलेला प्रश्न, त्यांनी दिलेलं उत्तर आणि हा जनता दरबार हे तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी.
तुमचं नाव सांगा.
ताई सु- सुरे पवार.
अ, कुठून आला तुम्ही?
काष्टी.
आणि आज या जनता दरबारात तुमचा काय होता विषय?
कुपनाचा कुपन लई दिवस जरा धान्य नाही, कुपन नाही.
बर.
मग काय सांगितलं आज?
ती करू म्हणले.
कधी कधी होईल म्हटले?
महिनाभर लागल.
मग आजचा हा जनता दरबारात तुम्हाला मिळालं उत्तर, तुम्ही त्यामध्ये समाधानी आहात का?
हा, समाधान आहे.
आमदार विक्रम पाचपुते यांनी जनता दरबार भरवण्यामागील आपली भूमिका यावेळी स्पष्ट केली. बोलताना ते म्हणाले,
नाही, मुळात जनता दरबार घेण्यामागचं कारण असं होतं की अनेक लोकांचे प्रश्न काही प्रलंबित राहिले होते. म्हणजे कोरोनापासनं काही थोडासा विस्कळीतपणा सगळ्याच खात्यात आला होता. म्हणजे तो काही ठराविक एखाद्या कोणत्या खात्यात नाही. कामाची पद्धत थोडीशी डिस्टर्ब झाली होती, तर ती परत एकदा सुरळीत करण्यासाठी कधी नव्याने सुरुवात करायची असेल तर जुना बॅकलॉग काढणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे जे काही जुना बॅकलॉग काही कारणास्तव मागे पेंडिंग राहिला होता तो तो लवकरात लवकर क्लिअर करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा आज जनता दरबार आयोजित केला होता. त्याला अधिकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आहे. अनेक लोकांनी त्यामध्ये सहभाग नोंदवला. हे आमच्याकडे जवळजवळ तीनशे पंच्याण्णव अर्ज आलेले आहेत. बरेचसे अर्ज त्यातले निकाली निघतील, काहींच्या कारवाया सुरू झालेल्या आहेत. आणि अधिकाऱ्यांना मी विनंती केलेली आहे की परत परत आपल्याला जनता दरबार घेण्याचा गरज पडू नये अशा पद्धतीने जर तत्पर प्रत्येकाने काम केलं तर त्यांचाही वेळ वाचेल आणि माझाही वेळ वाचेल. ही गोष्टी अशा असतात. आता थोडक्यात काय होतं, महसूलच्या काही ज्या सुनावण्या असतात त्या प्रलंबित असतात, त्याला थोडासा वेळ जातो, त्यामुळे तिथल्या काही होत्या, काही पंचायत समितीचे काही प्रश्न होते, काही विद्युत खात्याचे विषय होते. तेव्हा असं स्पेसिफिक असं कोणतं डिपार्टमेंट नव्हतं. म्हणजे प्रामुख्याने जवळजवळ हे जे इतके डिपार्टमेंट आपले मतदारसंघात आहेत त्यातल्या आठ ते दहा डिपार्टमेंटचे खूप प्रामुख्याने जास्त प्रश्न होते आणि ते प्रश्न बऱ्याचशा डिपार्टमेंटनी निकाली काढलेले आहेत. आता मुळात काय होतं, महसूलमध्ये अनेक वेगवेगळे पोट डिपार्टमेंट्स आहेत, पच तुमच्या पंचायत समितीमध्ये पण अनेक पोट डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळं त्याच व्यतिरिक्त आपलं आता नगरपालिकेचं जे नगरपालिका आहे, नगरपालिकेमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. त्यामुळे ह्या तीन खात्याच्या प्रामुख्याने जास्त त्या ठिकाणी मागण्या होत्या, त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न आले होते. त्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ते प्रश्न त्या त्या प्रमुख डिपार्टमेंटचे होते. आम्ही जे नियोजन केलं, एक तर फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिसवरती, म्हणजे जे सकाळी जे प्रथम आले त्यांना प्रथम दिलं होतं, कोणताही भेदभाव केला नव्हता. म्हणजे आमचा हाच होता की आमदार हा सर्वसामान्यांसाठी एक आहे, म्हणजे भले तो कोणत्या पक्षाचा कोणत्या गटाचा नाही. त्यामुळे आल्यानंतर पहिली त्या व्यक्तीची नोंद करणं, नोंदणीला आपण नंबर दिले होते, ज्याचं पहिली नोंद झाली त्याला प्रथम आत बोलवलं गेलं होतं. आणि अधिकारी मोठ्या संख्येने होते, त्यामुळं कामही पटापट मार्गी लागत होते. एक पाच दहा मिनटामध्ये तो माणूस आतमध्ये आल्यानंतर मोकळा होत होता. आज सगळे उपस्थित होते. काहींना याला उशीर झाला कारण त्यांच्या पूर्वनियोजित काही बैठका होत्या, पण उशिरा का होईना सगळ्यांनी हजेरी त्या ठिकाणी लावलेली आहे.
काही विरोधकांचं म्हणणं असं आहे की आपण जनता दरबार माहुली या ठिकाणी म्हणजे आपण निवासस्थान घेतला तर त्या ठिकाणी खरं आम्हाला यायचं होतं, पण विरोधक म्हणून तिथं कसं यायचं?
हे बघा, आम्ही तर घेताना काही पाहिलं नव्हतं, त्यांनी राजकारण डोक्यात ठेवलं त्याला काहीच करू शकत नाही. आणि इतकी प्रशस्त व्यवस्था दुसरीकडे कुठे नाही आहे. तर दुसरीकडे कुठे प्रशस्त व्यवस्था असेल मला सूचना करा तुम्ही.
शेवटी काय, जनता दरबार घेत असताना मी काय परत हॉटेलमध्ये खर्च करून नाही घेऊ शकत, लोकांनाही तिथं सोय करणं गरजेचं आहे. शेवटी माझ्या घरी ती सोय आहे. मी ह्यांना अधिकाऱ्यांना विचारलं कोणता हॉल आहे का, तर तसा कोणता आपल्याकडे प्रशासकीय हॉल नाही आहे. असता तर आमची काहीच हरकत नव्हती. मला काय माऊलीवरच बोलवलं पाहिजे असं काही नाही. ज्या ठिकाणी सोय आहे त्या ठिकाणी आम्ही घेऊ. अशी कोणती जागा विरोधकांना वाटत असेल चांगली, त्यांनी सूचना करावी. ज्या ठिकाणी होऊ शकतो माझी तिथेही तयारी आहे. त्यांचं जरी झालं नसेल तरी माझी तयारी आहे, पण तेवढं प्रशस्त झालं नसावं. जे काही प्रलंबित गोष्टी आहेत ह्या आम्ही आज निकाली काढायचा प्रयत्न केला आहे. एकदा जुना बॅकलॉग संपला की नव्याने शिस्त लागेलच, शिस्त लागणारच आहे. शेवटी अधिकारी आहेत, अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांच्या पद्धतीने काम केलंच पाहिजे. त्यांना दिलेले आखून दिलेली जी चौकट आहे त्या चौकटीमध्येच केलं पाहिजे. ठीक आहे, आम्ही सामंजस्यपणाने घेतो याचा अर्थ त्याचा गैरफायदा कोणी घेऊ नये आणि याचे जे काही समज आहे ते संबंधितांना आपण दिलेले आहेत. पण मुळात काय झालं आहे की अधिकाऱ्यांवर कामाचा लोडही तितका वाढलेला आहे, आपण हेही नाकारू शकत नाही. म्हणजे जिथे ज्या ठिकाणी चार अधिकारी पाहिजेत त्या ठिकाणी एक किंवा दोन अधिकारी आहेत. त्यामुळे ह्या वाढलेल्या तणावामुळे त्यांच्याही काही गोष्टी आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. त्यामुळे माझा कन्सर्न प्रेझेंटीपेक्षा आउटपुटमध्ये आहे. म्हणजे लोकांचे प्रश्न तात्काळ सुटले पाहिजे याच्याकडे आम्ही ग्रामीण प्रामुख्याने लक्ष केंद्रित करतो आहे. की
त्याऐवजी वेगळा वार घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
ह्या सगळ्या गोष्टीचा समतोल करावा लागतो आपल्याला. म्हणजे ज्या वेळेस ते शेवटी काय की दोन्ही गोष्टी एकसारख्या होऊ शकत नाहीत. ठीक आहे, काही ठिकाणी अडचणी झाल्या असतील, आता हळूहळू आम्ही त्यामध्ये सुधारणा करतो. आजचा पहिलाच होता, कुठे कुठे त्रुटी झाल्यात, कुठे कुठे काय अडचणी झाल्यात त्या आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करतोय.
हा पहिला जनता दरबार आहे, सूचना करणं आमचं काम आहे, त्यात बदल आपण नक्की कराल. शासकीय कार्यालयाची वेळ सकाळी पावणे दहाची आहे, परंतु या काही कार्यालयांमध्ये अधिकारी पावणे दहा वाजता येत नाही, अकरा साडे अकरा नंतर येतात. तर मग त्याबद्दल जर आपण थोडी सूचना केल्या तर कदाचित नागरिकांची वेळ ती वाचेल.
नाही करूयात. काय होतं सगळ्या गोष्टी मी तुझ्या तुम्हाला म्हणलं ना की आज हा जो बॅकलॉग आहे ही कारणं अधिकाऱ्यांकडे राहतात, कामाचं लोड ही कारणं राहतात. त्यामुळे हा बॅकलॉग आणि कामं कशी क्लिअर करता येतील याच्यावरती आम्ही जोर दिला आहे. हे एकदा क्लिअर झाले म्हणजे ह्यांच्याकडे कोणते मला आम्हाला सांगायला त्या ठिकाणी कारणं राहणार नाहीत. त्यामुळे कारणं कशी निघतील हा आमचा पहिला प्राधान्य असेल. त्यामुळे कारणं संपून टाकणे म्हणजे उद्या अधिकाऱ्यांकडे कोणतं कारण राहणार नाही.
अनेक वर्षातील व विविध कार्यालयातील रेंगाळलेली आपली कामे मार्गी लागल्यानं यावेळी नागरिकांनी समाधान व्यक्त केले. अधिकाऱ्यांनी आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडले तर नागरिकांच्या कामाचा व वेळेचा दुरुपयोग होणार नाही आणि जनता दरबाराची आवश्यकता यापुढे भासणार नाही, असे मत यावेळी नागरिकांनी व्यक्त केले. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथे थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.